रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही आता जेजुरीला आलेलो आहोत. समोर आमच्या दोन गाड्या लागलेल्या आहेत आणि आपण आता जेजुरीला इथे आलेलो आहोत. ते आपले सर्व भक्तगण आहेत आणि पलीकडे तिकडे डोंगर आहे जेजुरीचा. त्या डोंगरावर आता आपल्याला जायचं आहे आणि खंडोबा रायाचं दर्शन घ्यायचं आहे आपल्या सर्वांना.
माझे केस सुटलेले आहेत, मी काय करताय?
चला चला जेजुरीला चला. समोर पाहता जेजुरीचं मंदिर आहे आणि आपण आता जेजुरीच्या डोंगराच्या पायथ्याशी आहोत. आजूबाजूला बरीचशी दुकानं आहेत, प्रसादासाठी आहेत, पूजेच्या साहित्यासाठी आहेत. तसा थोड्याच वेळात आम्ही आता जेजुरी गड चढायला सुरुवात करणार आहोत. आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि समोर आपल्याला दिसते ते मुख्यद्वार आहे आणि गर्दी पाहत आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे.
हे ना काय हे ना ते बाजूला टाक.
तुम्ही पाहताय भंडारा आहे मंदिरात जा-, जाताना भंडारा घेऊन जायला लागतो देवाला वाहण्यासाठी. आपण आता मुख्य महाद्वारातून आता आत प्रवेश करत आहोत.
आणि छोटा नागर नाही का?
आपण आता दुसऱ्या महाद्वारापाशी आलेलो आहोत. हे आहे दुसरं महाद्वार. थोडं दमायला झालाय पायऱ्या चढून. हे आहे तिसरं महाद्वार. आपण आता तिसरं महाद्वार आता पार करून जात आहोत. आता एकदम उभ्या पायऱ्या आहेत आणि थकायला झालंय पायऱ्या चढून, सवय नसल्यामुळे चालण्याची.
जय मल्हार सर.
जय मल्हार.
घ्या आमचा पण फोटो.
दादा, यात्रा कधी असते? यात्रा सोमवती अमावस्येला यात्रा असते.
सोमवती अमावस्याला, सोमवती चंपाषष्ठी.
हां हां. आणि
कसं काय वाटतंय तुम्हाला जेजुरीमध्ये येऊन?
छान वाटतं जेजुरीमध्ये.
छान वाटतंय.
आता माझी सहावी ट्रिप असेल.
हा.
हां हां. आणि आपण पाहताय जेजुरीचं शहर पाहताय. खूप मोठं शहर आहे जेजुरी आणि तीर्थक्षेत्र सुद्धा तेवढंच मोठं आहे. mahakonkan. आता आपण आलेलो आहोत ते चौथ्या महाद्वारापाशी आलेलो आहोत. चौथ्या महाद्वारातून आपण आता आत आलेलो आहोत. लांबून आपण खालून जर हा रस्त्यावरून जर पाहिलं जेजुरी गड तर एवढी भव्यता वाटत नाही आपल्याला, परंतु गडावर आल्यानंतर आपल्याला त्या परिसराची भव्यता जाणवते. का खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. रोजच गर्दी असते, नेहमी गर्दी असते इथे. आणि जत्रा ज्या वेळेला असते त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये ते गर्दी पाहायला मिळेल. आपण आता पाचव्या महाद्वारातून आत आलेलो आहोत.
आता समोर पाहतात हे आहे सहावं महाप्रवेशद्वार. जसजसं आपण मंदिराच्या जवळपास येतोय तस तशी भाविकांची गर्दी आपल्याला वा-, दिसते वाढत चाललेली आहे. जागोजागी अशी ही फोटोग्राफी करण्यासाठी असे बॅनर लावलेले आहेत. आता घोड्यावर बसून वगैरे तुम्ही फोटोग्राफी करू शकता. आपण समोर जो महाद्वार पाहत आहात हे मुख्य महाद्वार आहे, सातवं महाद्वार आहे. आतापर्यंत आपण सात सहा महाद्वार आपण पार करून आलेलो. तर हे आता सातवं महाद्वार, हे मंदिराचं द्वार आहे.
चला पुढं, हो चला पुढं दर्शन वाले, पहिलं इकडे दर्शन घ्यायचं मग मंदिरात जायचे. हो इकडे इकडे दर्शन घ्या पहिलं, मंदिरात जाणार आहे. हो चला पुढं, पहिलं इकडे दर्शन घ्यायचं मग मंदिरात जायचे.
तर आता हे, हे महाद्वार पार केल्यानंतर आपल्याला खंडेरायाचं दर्शन मिळणार आहे, मंदिर पाहायला मिळेल. फायनली आपण आता सातवं महाद्वार पार करून आपण आता मंदिराजवळ आलेलो आहोत. समोर पाहत आहात डोळ्याचं पारणं फिटवणारं असं सुंदर असं जेजुरी मंदिर, खंडोबारायाचं मंदिर आपण पाहत आहात समोर. आपल्याला जिकडे तिकडे भंडारा दिसेल. समोर आपण पाहत आहात ते आहे खंडोबारायाचं मंदिर आहे.
आपण खंडोबारायाचं आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकत नाही, कारण फोटो काढणं सक्त मनाई आहे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. त्यामुळे आपण बाहेरूनच आपण मंदिराचं आपण दर्शन घेऊ शकतो. ते खाली असते. आपण आता मंदिर पाहिलात, आपण आता मंदिराचा परिसर पाहून घेऊया. हे पाहताय भाविकांची रांग लागलेली आहेत, कारण खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये रांगा लागलेली आहेत. जर दर्शन घ्यायचं झालं तर जवळजवळ एक तास एक तास तरी लागणार आहे दर्शनाला. आपण आता मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. पाहताय मंदिर खूप सुंदर असं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे खंडोबारायाचं. आपण आता चारी बाजूनी मंदिर आणि मंदिराचा परिसर पाहिला. तिथे आता भंडारा उधळताना आपण पाहूया भाविक. तर आता आपण खंडोबा रायाचं म्हणजे मार्तंड देवाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. दर्शन घ्यायला आम्हाला जवळजवळ एक तास लागला. आता चार वाजून पंचावन्न मिनिटं झालेली आहेत.
आपण आता भानुबाईच्या दर्शनाला निघालो आहोत. हे भानुबाईचं मंदिर आहे. तर आता आपलं जेजुरी गडाचं दर्शन झालेलं आहे, भानुबाईचं दर्शन झालेलं आहे, खंडोबा रायाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण निघालो आहोत. आपल्या ज्या बसेस आहेत त्या ठिकाणी आपण आता निघालो आहोत. हे आमची सर्व मंडळी, यात्रेकरू मंडळी आता इकडे थांबलेले आहेत. झालं दर्शन झालं सर्वांचं?
या भानूच्या वाटेतून जाऊन आलेलो आम्ही.
आलात जाऊन?
हा.
काय बोलली भानुबाई?
भानुबाई काय बोलली, आता मल्हारीने वरती घेतली नाही.
हा.
हा, ती मालसा मालसा बोलली काय माहिती, तुला इथंच थांबायला लागेल, पण ती तिथंच थांबली.
अच्छा. तर मंडळी आता आपण जेजुरी म्हणजे खंडोबा रायाचं दर्शन घेऊन आता आपण निघालो आहोत. आपल्या बसेस जिथे आहेत तिथे आम्ही निघालो आहोत. तर मित्रांनो video कसा वाटला, कारण हा video करण्यामागचा उद्देश म्हणजे आपल्या दर्शकांमध्ये बरेचसे लोक असे आहेत, दर्शक असे आहेत की त्यांना तीर्थयात्रेला जायचं असतं, परंतु कामानिमित्त किंवा सुट्टी मिळत नसल्यामुळे त्यांना तीर्थक्षेत्री जाता येत नाही. तर त्यांना आपल्या ह्या Maha Konkan YouTube चॅनलच्या माध्यमातून तीर्थक्षेत्रांचं दर्शन घडावं या इच्छेपोटी आपण हा video बनवत आहोत. तर मित्रांनो video आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला video, आणि तुम्ही जेजुरी गडावर कधी येणार ते हे तुम्ही सांगा कमेंट करून. तर नम धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. तर आता आपण जेजुरी गडाच्या पायथ्याशी आहोत आणि तिथे हे एस कुमार वडेवाले यांचं इथे हॉटेल आहे. तिथे काही आपली मंडळी आहेत, मित्रमंडळी, तर त्यांनी रिक्वेस्ट केली, त्यांना फोटो काढायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो. चला नाही जातो आता. आमचे एक कन्हेरी येथील हे सगळे दत्तवारीतले वारकरी आहेत. जेजुरीचं दर्शन झालं काय?
हो झालं.
कशी वाटते यात्रा आमची ही दत्तवारी? आपली सर्वांची यात्रा आहे ही. कशी वाटते?
मस्त वाटली.
होय ना?